नमस्कार. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट हे हाती लागले आहे. जर तुम्ही राज्य शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी राज्य शासकीय सेवेत सेवा देत असेल तर तुमच्यासाठी एक आजची बातमी ही खास ठरणार आहे. कारण की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्या आगामी काळामध्ये पूर्ण होतील असे वृत्त हाती लागले आहे. यातील एक मागणी ही पुढील महिन्यामध्ये पूर्ण होईल तर दुसऱ्या मागणीबाबत आगामी काळात सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. केंद्रातील सरकारने मार्च महिन्याच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना दोन टक्के महागाई भत्ता वाढीचा लाभ दिल्यानंतर आता महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा सुधारित केला जाणार आहे. खरे तर देशभरातील विविध राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, तामिळनाडू या राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता नुकताच सुधारित करण्यात आला असून आता महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा सुद्धा सुधारित होईल अशी आशा आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के इतका असून यामध्ये आणखी दोन टक्क्यांची वाढ होणार आहे आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू असणार आहे. पुढील महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये याबाबतचा अधिकृत निर्णय हो- निर्गमित होण्याची शक्यता आहे. ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने जानेवारीपासूनची महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. सध्या महाराष्ट्र राज्यातील अ, ब, क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न अठ्ठावन्न वर्षे इतके आहे, तर दुसरीकडे ड संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्षे इतके आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्षे इतके आहे आणि देशातील जवळपास पंचवीसहून अधिक राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्षे इतके ठेवलेले आहे. यामुळे राज्यातील अ, ब, क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय सुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर साठ वर्ष एवढे होऊ शकते, याबाबतची मागणी चालू आहे. गेल्या वेळेस शिंदे सरकारच्या काळात या मागणीवर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. एवढंच नाही तर या संदर्भातला प्रस्ताव सुद्धा रेडी झाला असल्याचे बोलले जात होते. मात्र सदर प्रस्तावाला काही लोकांनी विरोध दाखवला आणि याचमुळे या संदर्भातील सकारात्मक निर्णय हा होऊ शकला नाही. परंतु आगामी काळामध्ये राज्य कर्मचाऱ्यांची ही मोठी मागणी पूर्ण होऊ शकते असा विश्वास व्यक्त होतोय. यामुळे खरंच राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी पूर्ण होणार का हे खरंच तर पाहण्यासारखं आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.